नमस्कार. हाय फ्रेंड्स, मी Kalyani Shinde-mhetre. मी राहते पुण्यातील पिंपरी शहरामध्ये. मी आजपासून एक न्यू ब्लॉग चॅनल स्टार्ट करत आहे, ज्यामध्ये तुम्हाला रोज एक नवनवीन व्हिडिओ बघायला भेटणार आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला आपल्याच पुण्यातील आणि महाराष्ट्रातील सुंदर अशी ठिकाणे दाखवणार आहे. त्याचप्रमाणे गावाकडील लाईफ किंवा गावाकडचे मौज मजा मस्ती तेही दाखवणार आहे. माझा 5 वर्षाचा छोटा मुलगा आहे अर्जुन, त्याच्यासोबतही खूप काही गोष्टी आम्ही एक्सप्लोअर करत असतो, ज्या तुम्हाला या चॅनलवर बघायला भेटतील. त्याचप्रमाणे मी एक आर्टिस्ट आहे, सो तुम्हाला आर्टशी रिलेटेड खूप काही गोष्टी मी तुम्हाला शिकवणार आहे. DIY आणि आणखीन खूप काही वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत, पेंटिंग्स, आर्टशी रिलेटेड गोष्टी, ॲनिमेशनशी रिलेटेड गोष्टी ज्या मी तुम्हाला दाखवेल, शिकवेल. अशा खूप काही नवनवीन गोष्टी तुम्हाला या चॅनलवर बघायला भेटतील. सो आज आहे 1 ऑक्टोबर 2025, म्हणजे उद्या आहे दसरा. पिंपरी शहरामध्ये रावण दहन खूप मोठ्या प्रमाणात केलं जातं. मी तुम्हाला रावण दहनाचा इव्हेंट उद्या दाखवेन, पण मी आज तुम्हाला दाखवणार आहे रावण दहनाची तयारी कुठपर्यंत आलेली आहे आणि रावण दहन हे किती मोठ्या प्रमाणात साजरं केलं जातं हे तुम्हाला तिथे गेल्यानंतर बघितल्यानंतर समजेल.
झोपलेलाच आहे, झोपलाय अजून तो. हा, झोपलेलाच आहे तो अजून. तिथं झोप, तिकडे झोपला.
इथे तुम्ही बघू शकता 3 वेगवेगळे मूर्ती केलेल्या आहेत किंवा स्ट्रक्चर केलेले आहे जाळण्यासाठी. त्यातला एक आहे रावण, दुसरा आहे कुंभकर्ण, तिसरा कोण असेल तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, नाहीतर आपण बघूयात उद्याच्या रावण दहनाच्या इव्हेंटमध्ये तिसरा कोण आहे ते.
हे हात आहेत हो ना? काय हे? हे हातच आहेत ना?
पाय पाय.
पाय आहेत. आणि हे बाई इथे गवत किती आणले त्याच्यात भरायला. चला आता येऊया आपण उद्या बघायला रावण दहन. तर मित्रांनो, आपण आज पाहिले आहे रावण दहनाची तयारी. तुम्हाला कशी वाटली? एकदम मस्त ना, जोरदार तयारी चालू आहे. तर आपण बघूयात आता उद्याच्या व्हिडिओमध्ये रावण दहन कसे केले जाते. पिंपरीमध्ये हा सण खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, जो आपण बघणार आहोत उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर माझा हा फर्स्ट व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. स्टे.